अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ पंकज जावळे यांच्यावर लाचलुचपत विरोधी विभागानं मोठी कारवाई केली असून त्यांचं राहतं घर सील केलं आहे बांधकाम परवानगी देण्यासाठी आठ लाखांची मागणी केल्याच्या आरोपावरून एसीबीनं त्यांच्यावर कारवाई केली आहे लिपिक शेखर देशपांडे यांच्यामार्फत लाच मागितल्याचं समोर आलं आहे दरम्यान एसीबी पथक कारवाईबाबत समजताच डॉक्टर पंकज जावळे आणि लिपिक शेखर देशपांडे दोघेही फरार झाले आहेत अहमदनगरमधील एका कन्स्ट्रक्शन फर्मला बांधकाम परवाना हवा होता हा परवा देण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी लिपिक शेखर देशपांडे यांच्यामार्फत संबंधित फर्मकडे तब्बल आठ लाख रुपयांची लाच मागितली एकोणीस आणि वीस जून रोजी लाचेची मागणी करण्यात आली त्यानंतर गुरुवारी ही लाच स्वीकारण्यात येणार होती म्हणजे या दोघांनीही गुरुवारी रजा टाकल्याची माहिती समोर आली आहे या प्रकरणाची तक्रार एसीबीकडे केली गेल्यानंतर एसीबीनं तातडीनं कारवाईला सुरुवात केली परंतु या कारवाईची कल्पना मिळताच हे दोघेही फरार झाले आहेत यानंतर एसीबीनं लिपिक शेखर देशपांडेच्या बुरहाण नगरमधील घरावर छापा टाकला तर आयुक्त जावळेंचं राहतं घर लाचलुचपत विभागानं सील केलं आहे गुरुवारी सकाळी सात वाजल्यापासून एसीबीने ही कारवाई सुरू केली आहे या कारवाईबाबत मोठी गुप्तता पाळण्यात आली होती अशाच नवनवीन साठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका